sindhudurg आत गणेशोत्सवानिमित्त गणपती शाळांमध्ये सध्या लगबग सुरू आहे. konkan आमध्ये गणेशोत्सव मोठ्या आनंदात उत्साहात साजरा होतो. यंदा सत्तावीस ऑगस्टला ganeshchaturthi आणि त्याच अनुषंगानं जिल्ह्यातल्या गणपती शाळांमध्ये गणरायाच्या मूर्तींना आकार देण्याचं काम सध्या दिवस रात्र सुरू आहे. बाजारात मातीनं बनवलेल्या गणपतीच्या मूर्तींना मागणी आहे, त्यामुळे इको फ्रेंडली मूर्ती बनवण्याकडे गणपती शाळांचा कल आहे. आढावा घेतला आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी.
konkan आमध्ये ganeshchaturthi उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. काही महिने आता ganeshchaturthi उत्सवाला येऊन ठेपले आहेत. सर्व sindhudurgaतील गणेश शाळा आता ह्या गणेश शाळेमध्ये मूर्तींना आकार देण्याचं काम सुरू आहे. आपण sindhudurg जिल्ह्यातील कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमध्ये ही जी शाळा आहे जान जानोलीमधली आणि त्या पद्धतीने आपण हजारो हात हे मूर्ती जे मूर्ती घडवणारे आहेत त्यांना आकार देण्याचं काम आहे. दिवस रात्र हे सध्या काम सुरू आहे एकंदरीत. आणि आपण बघितलं की विविध प्रकारचे साचे असतील, विविध प्रकारचे आकार असतील या गणेश शाळेमध्ये आपल्याला देण्यात येत आहेत. आणि लहानापासून म्हणजे दोन एक फुटापासून ते सात ते आठ फुटापर्यंत ह्या गणपतीच्या मूर्ती या शाळेमध्ये बनवल्या जातात. तसेच पद्धतीने आपण सार्वजनिक मंडळांच्या देखील ह्या गणेश मूर्त्या ह्या शाळेमध्ये बनवल्या जातात. काही मूर्तिकार आहेत, काय सांगाल, आज सध्या ganeshchaturthi उत्सव लवकर येतोय, काय सांगाल त्याबद्दल?
तर आता गद सध्या तर एक महिनाच उरला आहे. गणपतीचं काम सध्या आता आमचं फास्ट चालू आहे. त्या मानानं सध्या तरी अजून तीनशे गणपती आम्हाला मूर्त्या बनवायच्या आहेत. तसं वेळ पण कमी आहे, दिवस रात्र आमचं काम चालू असतं. तसे सगळे कागदीचेच आहेत, कागदी मातीचे मातीचे मूर्त्या, प्लॅस्टर तर अजिबात आम्ही वापरतच नाही. आणि तशीच गणपती शाळेला आता पंचवीस पण वर्ष झाली आहेत पूर्ण.
तशी गडबडच आहे आमची, कारण मातीच्या मूर्ती सुकत नाही, परत ते सर्व हार्ड काम आहे ना सांगायचं म्हणजे, पेंटिंगचं काम असतं आहे आणि थोडी धावपळ आहे तशी सांगायचं म्हणजे. आणि त्याच्यासाठी मग मॅनपॉवर वाढवावं लागतं आहे आणि आणि स्किलवाले पाहिजे असतात त्याच्यामध्ये, कोणी असं नाही नाही तर चालू आहे, प्रयत्न करतोय जोरात. गणपती bappa पावणार आम्हाला निश्चितच.
यंदा ह्या ganeshchaturthi सण हा हे लवकर आलेला आहे, त्यामुळे लवकरात लवकर गणेश भक्तांपर्यंत मूर्ती पोहोचवण्याचं काम हेच या गणपती शाळांमध्ये आता सध्या दिसत आहे. कॅमेरामॅन अमेय सुर्वेसह उमेश बुचडे, pudhari news, sindhudurg.